अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
मी कपिल मोरेश्वर पाटील, भिवंडी लोकसभेचा उमेदवार. काल निवडणुकीच्या दरम्यान एका बूथवर थोडासा एका समाजाच्या लोकांनी गोंधळ घातल्यामुळे मी तिथं पोचलो आणि तिथली परिस्थिती बघितल्यानंतर हजार दीड हजार लोक बूथमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत होते आणि एका अधिकाऱ्याबरोबर वादविवाद सुरू झाला असताना नाभिक समाजाच्या भावना दुखावतील अशा प्रकारचं एक वक्तव्य माझ्या तोंडून निघालं. मी त्याबद्दल नाभिक समाजाच्या प्रती संवेदना व्यक्त करतो, दिलगिरी व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने अशा प्रकारचा शब्द निघायला नको होता, परंतु तिथल्या परिस्थितीच्यामुळे भावना मला थांबवता आल्याने आणि अनावधानाने निघालेला हा शब्द आहे. जाणीवपूर्वक नाभिक समाजाचा अपमान करण्याचा याच्या पाठीमागे कोणताही हेतू नाही आणि नव्हता. मी नेहमीच नाभिक समाजाच्या सहकार्यांना मदत केलेली आहे. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असतानाही नाभिक समाजासाठी योजना केली होती, सबसिडीची योजना केली होती. नाभिक समाजाला मी माझ्या परिवारातलाच एक हिस्सा मानतो, तरीही आपल्या समाजाच्या भावना दुखावल्या म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याप्रती दिलगिरी व्यक्त करतो.